नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव डेपो येथे कायमस्वरूपी नोकरीला लावतो असे सांगून सुमारे त्रेचाळीस लाखाला गंडा घातल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पाच ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते चार मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत एक महिला फिर्यादी व इतर तीन लोकांना तळेगाव डेपो येथे कायमस्वरूपी नोकरी लावतो असे सांगून व शासकीय कागदपत्रे दाखवून व देऊन फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून त्यांच्याकडून त्रेचाळीस लाख रुपये घेऊन आरोपी सुभाष मगन पवार, वय वर्ष एक्कावन्न, राहणार खालुंब्रे याने फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली आहे. एवढ्यावरच आरोपी थांबला नाही, तर त्याने फिर्यादी यांच्या मुलाला आर्मीचे सिम्बॉल असलेल्या पत्रावर खोट्या सह्या शिक्क्यांचे बनावट अपॉइंटमेंट लेटर व ॲडमिट कार्ड देऊन नोकरी न लावता फिर्यादी यांची आर्थिक फसवणूक केली म्हणून देहूरोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन तीन, तीनशे चाळीस दोन, तीनशे एक्केचाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सुभाष पवार याला अटक करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक वाघमारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.